कर्नाटकशी जोडून असलेला आणि सांगली जिल्ह्यातला सगळ्यात मोठा विस्तारलेला मतदारसंघ म्हणजे जत विधानसभा मतदारसंघ. शेती आणि सिंचनाच्या प्रश्नाशी इथला शेतकरी हा वर्षानुवर्ष जगत आलाय. आवर्षणग्रस्त झालेला हा भाग औद्योगिकरणासाठी आसुसलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकांची सुरुवात जत विधानसभा मतदारसंघातून केली आणि इथल्या आमदारांना आश्वासन दिलं की जर भाजपचा आमदार निवडून आला तर जत पुढच्या 5 वर्षात सर्वाधिक विकसित मतदारसंघ असेल. फडणवीस यांच्या विधानावरून जत विधानसभा मतदारसंघाचं महत्त्व दिसून येतं. गोपीचंद पडळकर हे भाजपचे अधिकृत उमेदवार जरी असले तरी यंदा या मतदारसंघामध्ये भाजपला ग्रहण लागले ते बंडखोरीचं. तमनगौंडा रवी पाटील यांनी बंडखोरीचा झेंडा फडकवलाय. दुसरीकडे काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत हे मैदानात आहेत, त्यामुळे जत विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार आहे. जत विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला बंडखोरीचा फटका बसणार का? कोणाचं पारडं जड आहे आणि धनगरांचा मतदार हा या मतदारसंघात किती निर्णायक ठरणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. जत विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या पहिल्या यादीत विक्रम सावंत यांना तिकीट मिळाले. विक्रमसिंह सावंत हे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. 2014ला पराभव झालेले विक्रम सावंत यांनी 2019ला जत विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. जत मतदारसंघामध्ये 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत जगताप यांना भाजपमधून डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या बंडखोरीची अडचण ठरली होती. या निवडणुकीत काँग्रेसचे आमदार सावंत यांना 27,144, भाजपच्या जगतापांना 52,510 तर अपक्ष असलेल्या डॉक्टर आरळी यांना 28,715 मतं मिळाली. यंदाही मतदारसंघामध्ये भाजपला बंडखोरीचा सामना करावा लागतोय. गोपीचंद पडळकर यांना भाजपकडून यंदा विधानसभेचे तिकीट मिळाले. गोपीचंद पडळकर यांचा विधान परिषदेचा कार्यकाल बाकी असतानाच आता विधानसभेवर ते निवडणूक लढवत आहेत. याशिवाय पडळकर यांच्या उमेदवारीमुळे नाराज झालेले जगताप यांनी तमनगौंडा रवी पाटील यांना अपक्ष उभं केलंय. त्यामुळे या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार आहे. गोपीचंद पडळकर यांचा विधान परिषदेचा कालावधी बाकी असताना पुन्हा एकदा विधानसभेला संधी दिल्यामुळे जत मतदारसंघामध्ये स्थानिक विरुद्ध उपरा असा संघर्ष उफाळून आलाय. सांगली जिल्ह्यात धनगर मतांचं असणारं निर्णायक प्रमाण लक्षात घेऊन धनगर मतांचं ध्रुवीकरण पडळकर यांच्या मागे व्हावं हा हेतू डोळ्यासमोर ठेवून गोपीचंद पडळकर यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आले. पण असं असलं तरी यामुळे जत मतदारसंघातील विलासराव जगताप आणि रवी पाटील हे भाजपचे निष्ठावान लोक नाराज झालेत आणि त्यामुळेच तमनगौंडा रवी पाटील यांनी बंडखोरीचं निशाण फडकवले. चंद्रकांत दादा पाटील यांनी मध्यस्थीने केलेले प्रयत्न देखील या मतदारसंघात निष्फळ ठरलेत. 2019ला देखील डॉक्टर आरळी यांनी बंडखोरी केल्यामुळे भाजपला ही जागा गमवावी लागली होती आणि आता देखील रवी पाटील यांची बंडखोरी भाजपची डोकेदुखी ठरतेय. लोकसभा निवडणुकामध्ये जत विधानसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना आघाडी मिळालेली नव्हती.
तर संजय काका पाटील यांना मतदारसंघातून 6,000 लीड मिळालं होतं. लीड जरी फक्त 6,000 असलं तरी भाजपसाठी ते आशा पल्लवित करणार आहे आणि म्हणूनच भाजपने पुन्हा एकदा या मतदारसंघात ताकद लावली आहे. विक्रमसिंह सावंत यांचा राजकारणातला इतिहास बघितला तर 2014ला त्यांना याच मतदारसंघातून पराभव स्वीकारावा लागला आणि 2019ला भाजपमध्ये जी बंडखोरी झाली त्यामुळे मत विभाजन होऊन विक्रम सावंत हे निवडून आले होते. 2018 पासून विश्वजित कदम यांचा राजकारणात उदय झाल्यापासून त्यांनी आपला पलूस कडेगावचा मतदारसंघ भक्कमरित्या बांधलाय. सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं नेतृत्व पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी कदम यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि या प्रयत्नांचा भाग म्हणून विक्रमसिंह सावंत यांना देखील ताकद दिली जाते. या ताकदीचा किती फायदा होणार हे जतमध्ये निवडणुकीद्वारे कळणार आहे. सांगली जिल्हा धनगरांचा बालेकिल्ला. पडळकर यांना विधानसभेचे तिकीट घेण्याबाबत सांगली जिल्ह्यात उरलेल्या धनगर समाजाला एकत्र करण्याचा भाजपचा प्लॅन आहे. सांगली जिल्ह्यामध्ये धनगर मतदारांचं प्रमाण हे लक्षणीय आहे. आतापर्यंत सांगली जिल्ह्यातून धनगर समाजातले 7 आमदार हे विधिमंडळावर गेलेत. सांगली जिल्ह्यात आतापर्यंत दिवंगत बॅरिस्टर टी.के. शेंडगे, दिवंगत अण्णासाहेब लेंगरे, दिवंगत शिवाजीराव शेंडगे, प्रकाश शेंडगे हे 4 आमदार निवडून विधानसभेत गेलेत. तर अण्णासाहेब डांगे, प्रकाश शेंडगे, रमेश शेंडगे हे 3 आमदार विधान परिषदेत गेलेत. त्यापैकी प्रकाश शेंडगे यांना दोन्ही सभागृहाचं सभासद होण्याची संधी मिळाली. धनगर समाजातील बॅरिस्टर झालेले आमदार स्वातंत्र्यानंतरच्या काळात बरीच धनगर समाजातील घराणी राजकारणात सक्रिय होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर हे याच धनगर मतांच्या ताकदीवरती निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. धनगर समाज एक हाती पडळकर यांच्या पाठीमागे उभा राहणार का हे निवडणुकानंतर कळेल. तुम्हाला जत विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल असं वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.